आज वेळ अमावस्या निमित्त मी पंढरपूर येथे म्हसोबा देवाच्या दर्शनासाठी आलेलो आहे. हा पंढरपुरातील समस्त रहिवासी लोकांचा अत्यंत जागृत देवस्थान आहे आणि अत्यंत पावणारा म्हसोबा राजा आहे. आज वेळ अमावस्या निमित्त मी तुम्हाला म्हसोबा राजाचं दर्शन घडवणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. चला तर तुम्हाला म्हसोबाचं दर्शन घडवतो. मार्गशीर्ष दर्श अमावस्या.
जन्मास घाल पुन्हा संतोष धेडे.
जन्मास घाल पुन्हा संतोष.
खूप मोठी जत्रा असते.
जन्मास घाल पुन्हा संतोष दे.
गाणं अर्जुनास गाऊन साजन सार जिकल. गाणं अर्जुनास गाऊन साजन सार जिकल. आठवण येत तुझी माया ग येडा माय, आपल्याला काळजात दुखलं.
तर हे असं पंढरपुरातील जागृत देवस्थान आहे. तर अमावस्या मार्गशीर्ष महिन्यानिमित्त दर्श अमावस्या आहे. ही मोठी अमावस्या मानली जाते. एवढी गर्दी आहे बघा इथं मित्रांनो. या अशा गर्दीमध्ये आपल्याला म्हसोबा राजाचं दर्शन घ्यायचं आहे आणि मी तुम्हाला घडवणार आहे.
हॅलो. परशुरामा मारू नको मजला. परशुरामा मारू नको मजला रे मजला. तुला पान तुला पाजला, तुला पान तुला पाजला, पाजला, तुला पान तुला पाजला, पाजला, दुधाचा पान तुला पाजला, दुधाचा पान तुला पाजला.
सांभाळ.
पंढरपुरातील मसेखान राजा आहे हे मित्रांनो. अतिशय जागृत देवस्थान. कधी आलात तर या राजाचं अवश्य दर्शन घ्या. हे असं कडक देवस्थान आहे मित्रांनो. तर आपलं म्हसोबा देवाचं दर्शन झालेलं आहे मित्रांनो.